नमस्कार सखींनो, मायमाऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. रत्ना अलकामाई देखे त्रिवेणीची नवलाई. मी श्रीराम जागरानिमित्त रामाचे भजन सादर करीत आहे. राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. कौसल्या नाही शुद्धी बरी, राहून राहून आक्रोश करी. कौसल्या नाही शुद्धी बरी, राहून राहून आक्रोश करी. कोणी आणा हो आणा या बाळाला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. वचन पुरविले कैकईचे, लिखाण होते विधीचे. वचन पुरविले कैकईचे, लिखाण होते विधीचे. राजा दशरथ वचनी गुंतला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. दशरथ राजा धरणीवर लोळे, वनवास झाला वनवास रामाला झाला माझ्यामुळे. दशरथ राजा धरणीवर लोळे, वनवास रामाला झाला माझ्यामुळे. काही सुचेना सुचेना कोणाला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. रामाच्या संगे लक्ष्मण सीता, भक्त थोर हनुमंत होता. रामाच्या संगे लक्ष्मण सीता, भक्त थोर हनुमंत होता. नका विसरू हो राम नामाला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. दुःख झाले हो झाले अयोध्येला. धन्यवाद.